यंदा पावसामुळे मे महिन्यात ती भटकंती रवली होती, तेका आज मुहूर्त गावलो.
<laughs> अरे या पाऊस पडलो हा. आता पाऊस थांबलो हा. आणि आम्ही खंय चल्लो हा?
उपयाकडे
काहीतरी लागी करूक चललो हा. काय उशी काय या पावसान सत्यानाश केलो भो.
पिशवी फाडली.
कितकी भिरणा हो भो वरती. शी
एक सोल जातला, एक बाजार जातो तिचे.
माझा म्हणजे कसली महाग असत नाही रे बाल्या. गो लागी कर अदी अदी लागी कर ती न तोंड लपवू नको, लागी कर.
होय होय
एका मार सगळ्यांका लागी करून हाड. ऐक सगळ्यांका लागी करून हाड. गो तो बघ कोण गोरडा मला बघ किती किती भिरणा खराब झाली ना. इदवास कसो तो इदवास झालो सांग.
लागली पाया माझ्या
पावसान.
पावसात.
ह्या हेका म्हणतात काय घोडका काय म्हणतात गो लाई करू गेलो आपण हे गो खडे आता ही लागी करू हे भाजी करू.
यंदा लवकर इलेल्या पावसामुळे खूप काजू येचूचे रवले आणि पावसान त्यांका आता कोंब इले.
चल ही बघ घर ही काढ ते ते हा ते काढ काढ काढ.
ह्या इलेल्या कोंबांकाच म्हणतात घोडका.
ते सीतेचे केस दाखय दाखय सीतेचे केस ते ते माळूचे असतात. सीता रानात फिरा मा सीता असला काय का माळी ते का होतं सीतेचे केस ही लोक माळतात. ते घेऊ आहे आणि असे केसात माळू आहे.
ये मेरे को चाहिए, तेरे को चाहिए
मस्त ना.
ही पोरा रानात गेली ना की कानात वारो भरल्यासारखी उडके मारतात.
ही पोरा यास घालूची नाही. फुकटची फिरा गेली यास घालूच्यात नाही तुम्ही. काम करू गॅस घालूच्यात नाही. जोडू गेल्यात मी येतोय ते का दहा दहा घोडका लाई केल्यात तरच आम्ही जातो फिरा का पटकन.
मी दोन पडलेलो आहे.
नाही नाही आतापासून दहा. चला चला रेडी. काय काय म्हटलं काय म्हटलं
दीदी आवाज जात
कसला ती सडावली तारवा दाखवू नको सांगला तर येच.
टाटा.
ह्या कसला ता कसला. अर्ध्यानी हकडे जावा आणि अर्ध्यानी तकडे जावा. मग गावतली जा.
ससो
कोण होतो कोण खरंच ना होय होतो.
ससो ससो. हो आता इथून
आ?
त्याचं काही चालला, काही चालला त्याचा
काय आला ससं बघून तुका काय वाटलं डुकर इलो
काय चालला
काय पोचलो तो दिसणार नाही आता.
दिसला नाही तो.
कसलो कमकमेत गेलो तो. नाही गो त्याच्या प- बरोबर धावल्या तरी तो गावाचो नाही.
तो हडेसून गेलो तुमका खडे खडे गावतलो तो दीदी रावला पाटकडे.
कडे किती पाच एक किती गेले रे दोनच खातेलं.
दोनच केलं.
सवय नसणार.
सवय किती वई सवय काय सवय ते किती घेतलं सिया ते किती घेतलं
मी दोन असलाय, दोन दोन एकच.
तिया किती गो.
मी पाच मी पाच असलोय.
पूर्वा होय.
ओले काजू चिरूचे लागतात, पण ही घोडकांचे गर ना आपणच बाहेर येतात. या घोडकांची भाजी होता, म्हवलं होता, जेवणात पण वापरता येतात.
पुरती बाल्या पुरती.
ह्या बघ अमिषा दीदी,
ही घोडका खाण्यापेक्षा ना रानात जाऊन शोधण्यातच खूप मजा येते.
दीदी सात.
अभी काय बोमेला कुस कुसता खालती जीव चुरचुरता बघून.
माझा सुरू माका कसं तरी
ये मग ते एक
दीदी माझे सहा झाले. मावशी हे बघ.
किती गावले? पान गो, पान घेतले गावली.
काय गावला?
गो बुरवा.
सेफ्टी हेल्मेट
बाबा आठ भेटले. उद्या येऊया याची.
उद्या आणि आज का नको, उद्या माका घालव आहे, माका घराकडचे माहिती आहे माका काय.
आता काय चला थांब मला.
माका पाच मा माल मला असला करतोय होय.
एक सुद्धा नाही, एक सुद्धा नाही. तू मला पाहायचं.
गो दी खोलो किती घेतलं? दी खोलो किती? Face pack.
झाले माझे कंप्लीट.
चार पाच गावले माका बसल्या पाहिजे.
अदी अरे काजी चूक ना त्यांच्यानी.
सात झाले माझे, माझे दहा झाले.
गो पूर्व हेच मगो.
तिला सुद्धा एक दहा झाले माझे.
माका व्हिडिओचा टाइम दिलो, काम दिला.
दीदी आपण डायरेक्ट ह्या बघ झाड होता.
झाड नको काढू, साईडच्या हळू काढ.
काय नाही मी काढलं. बघ माका सांगतात ह्या बघ बघ
झाड रावा नाही.
बघ बघा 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 किती मेहनत.
बघ
बघ बघ.
दीदी सांग नाही ना.
<laughs>
दीदी सेम टू you. मला पण माझे अकरा.
घाल घाल घाल.
माका दिसा
काय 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 म्हणतात येते का? सांग सांग. ती काय ता सांग.
घोडका.
गडका गडका.
घोडका येचून झाल्यार आम्ही जरा पुढे फिराक गेलो
आणि बघ
पाणी
आणि लवकर इल्या पावसान चुकलेलो रानमेवो आमका खाऊक मिळालो.
एकच गावला काटे लागतील, खा खा.
पुढे का पुढे गेलो काय काढी
पुढे नसतं आहे धय धय.
असं पुढे अजून घ्या.
हे जून महिन्यात करंग ना खातात, पावसान वाट लायली कितकी बाहूत. परांका काढू सांग तू खा. आजार असा ना मस्त ना कलर टाकल्यासारखं, पण ह्या नॅचरल हा. जावा जावा बघा.
आता मगर बसली तर ह्याच्यात मगर नको इतक्यात खोल नाही बघ दुसरा
ह्या बघ. खोल असा खोल खूप हा.
स्विमिंग पूल कसा
अदीन क्या बघला.
तुझं तोंड बंद नाही होत का?
तुझं तोंड बंद नाही राहत काय? घोडका शोधू गेलू पण कुड्याच्या शेंगे पण गावले. ही पण एक भाजी असा मस्त. पुढेच गावले आणखी आज जावं.
चलत चलत आता आम्ही पोचलू बोकडांच्या वाड्यात आणि थंय आमका गावलो एक ल्हानगुलो पोरगो जो आपले आई वडील कधी बोकडा घेऊन येतात त्याची वाट बघी होतो.
तुका भंय दिसला नाही रे?
सवय झाली त्याका.
ए आमका दाखय.
हडे काय असता हडे काय काय हा टळी हाडे टळी हा काय पुढे इथे घराकडे एकटंच होतं आता म्हणजे दिवसभर एकटं असतं
अरे काय काय आता दाखवाय मरे.
ना मी घराकडे होतो.
तर ह्या घराकडे आणि होय येतं वा मारे मरे
हो हो मग वाट करून दी
नाही गावल्याची करतो नुसती लका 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 लका.
बालो झाले बघ.
हो अंगार पडला.
दीदी दी याचा व्हिडिओ काढ. सिया हळू खा.
अरे पुढे पुढे दाखव पुढे दाखव गुगल दाखव. हम्म काय काय कीट दिसत ना.
हे
ती खाव काय ती खाव.
करून खाऊया आणि जांभळा पण खाऊया.
घरी जाऊन हम्म काय काय खाऊया हम्म मस्त झालं.
घरी जाऊन पहिले ते हे कर. सगळं खाऊया.
ही बघ खाली पडली कसली
काय माहिती आता सोडून
घ्यायची मा करमाळ्याच्या खोल्याची ना करमाळ्याच्या खोले वाटतं.
फिरान परत येताना आम्ही त्या न्हानगुल्याक भेटा गेलो, पण तो न्हानगुलो आपल्या आई बाबांका शोधूक गेलो होतो.
कडे गेले रे ए बाबू दार बंद आहे.
मेली बघ तुझी.
कोंबडी बघ. अबे अबे
बालक बसले बालक बसले वरती.
हे बघ.
हाडूक गेलो काय तुमका? होय
ए, हेका आधी घे हा.
ही बघ
वास इलो गो.
तिला पण असं वाटतं.
तिनसान होत होती म्हणून आम्ही घराच्या वाटेक लागलो आणि वाटेत आमका वाड्यात परतणाऱ्या बोकडांची भेट झाली.
हा योग गेले असेल.
तो न्हानगुलो पण आमका हय दिसलो. तिनसान झाली म्हणान काळजीन आपल्या आवशी बापाशीक शोधूक गेलो होतो आणि बोकडांका आणूक.
मस्त आलो कलर मग शी तुझं काहीच नाही जाऊ लिपस्टिक. चला सगळा लागी केला.
पुढे बघ काय असा. हे बसन व्हिडिओ काढू बरोबर.
शी ग काय ता पाणी धुत तोंड धुत.
पाणी निवळ येता बघ कसला नितळ. रानात फिरलू, भाजी लागी केली, ह्या लागी केला, मज्जा येईल.
अरे बघ. अरे मच्छी असू दे, तू नको जाऊ.
रानात गेला ना काय तुमचो हात भरान येता म्हणून रानात फिरायचं असता, मन शांत होता, थेरपी होता. रानात फिरणं म्हणजे एक नॅचरल थेरपी होता. आणि पोरांका फिरवली कारण पोरांका कळता खडे खडे काय काय खेका खेका काय काय म्हणतात का. होय मा?
होय.
हा तू होय म्हण नसता ह्या खावच्या चल करंगणा खा. आणखी खडे वाटे घातले बघ तीन तीन. चला आज भरपूर झाला काम. चला आल्या चल आता बाय बाय.
मला जमलं पाऊस. काटे काटे ना जाऊन.
दिवस.